दमदार आणि शक्तिशाली असणारा कुबोटा ट्रॅक्टर दिवसेंदिवस शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरत चाललाय. कुबोटा ट्रॅक्टर द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना प्रामुख्यानं पावसाळ्यात फवारणी करण्यासाठी उपयुक्त ठरत असल्यानं गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर पिंपळगाव बसवंत येथील जेपी ट्रॅक्टरच्या माध्यमातून तब्बल अकरा ट्रॅक्टरचं वितरण शेतकऱ्यांना करण्यात आलंय. समृद्धीची करा सुरुवात, कुबोटा घेऊन या आपल्या अंगणात हे ब्रीदवाक्य लक्षात घेऊन कुबोटा ट्रॅक्टरवर असलेला विश्वास आणि कामाची क्षमता लक्षात घेता द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांबरोबर इतर शेतकऱ्यांनी देखील कुबोटा ट्रॅक्टर हा मशागतीसाठी सर्वोत्तम पर्याय ठरत असल्याचं सांगितलंय. गुढीपाडव्याच्या निमित्तानं जेपी ट्रॅक्टरच्या वतीनं एकवीस एच पी ते पंचावन्न एच पी या शृंखलेनुसार विशेष ऑफर्स ठेवण्यात आल्या होत्या. त्यांचा शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर लाभ घेतलाय. गेल्या अनेक वर्षांपासून पिंपळगाव परिसरात जेपी ट्रॅक्टरनं शेतकऱ्यांना चांगली सेवा दिली आहे. यामुळे शेतकऱ्यांनी कुबोटा ट्रॅक्टर सोबतच शोरूमच्या सेवेला देखील प्राधान्य दिलं असल्यानं दरवर्षी गुढीपाडव्याला मोठ्या प्रमाणात ट्रॅक्टरची विक्री या ठिकाणी करण्यात येते. पिंपळगाव परिसरातील वडनेर, काळसूर, दावचवाडी, पाचोरे, वणी, कोकणगाव या ठिकाणी शेतकऱ्यांनी एक्सचेंज ऑफर आणि विशेष ऑफरचा लाभ घेऊन यावर्षी कुबोटा ट्रॅक्टर खरेदी केलेत. दरम्यान हे ट्रॅक्टर वितरण प्रसंगी कुबोटा ट्रॅक्टरचे senior area manager Vinod Patil, J P ट्रॅक्टरचे पिंपळगाव मॅनेजर रोशन मोरे तसेच शेतकरी आणि कर्मचारी वर्ग आदी उपस्थित होते.
नमस्कार, मी Roshan More, J P tractors Pimpalgaon शाखा ब्रांच मॅनेजर. आज रोजी सर्वात प्रथम गुढीपाडव्याच्या शेतकऱ्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. त्यानंतर दमदार आणि शक शक्तिशाली असणाऱ्या कुबोटा ट्रॅक्टरची लोकप्रियता दिवसेंदिवस शेतकरी वर्गात वाढत चालली आहे. त्यामुळे यावर्षी देखील गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर पिंपळगाव शाखेने आज रोजी गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर अकरा ट्रॅक्टरांचे वितरण केले आहे. यापुढेही शेतकऱ्यांना ट्रॅक्टरची बुकिंग किंवा काही माहिती लागल्यास जे पी ट्रॅक्टर पिंपळगाव शाखेला संपर्क साधावा किंवा एकदा अवश्य भेट द्यावी.
तर अ, सर्वप्रथम नमस्कार. मी अ, Vinod Patil, senior A S M, Kubota company, Nashik विभाग. अ, सर्वप्रथम मी अ, नाशिक जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधवांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देतो. आज अ, आपण बघतोय गुढीपाडवा हा अ, साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे आणि हा ह्या मुहूर्ताला महाराष्ट्रात स भरपूर म्हणजे मोठ्या प्रमाणात शेतकरी वर्ग हा ट्रॅक्टर खरेदी करत असतो. तर याच अनुषंगाने अ, कुबोटा कंपनीने आपल्या अ, ट्रॅक्टरची जी शृंखला आहे एकवीस एच पी ते पंचावन्न एच पी याच्यावर आपण शानदार ऑफर्स दिलेला आहे. तर त्याच ऑफरचा लाभ घेता आज पिंपळगाव Baswant J P tractors जी आपली ब्रांच आहे मोठी three S branch, sales service spare सगळे फॅसिलिटी तिथं अवेलेबल आहे. तर या ब्रांचवरनं आपण अकरा ट्रॅक्टरची विक्री केलेली आहे. तर या शेतकऱ्यांनी कुबोटा कंपनी ज्या काही ऑफर्स दिल्या आहे त्याचा सर्वांचा लाभ घेतलेला आहे. तर मी बाकी पण अ, शेतकरी वर्ग आहे त्यांना अ, विनंती करतो की त्यांनी पण आपल्या कुबोटा अ, ट्रॅक्टरचे शोरूम आहे त्याला लवकर भेट देऊन या स्कीमचा जे काय ऑफर दिली शानदार ऑफर त्याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
सर्वप्रथम सर्व शेतकरी बांधवांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आमच्या मित्रांनी आताच कुबोटा ट्रॅक्टर सत्तावीस एच पी घेतलेला आहे. जपानीज टेक्नॉलॉजीचा ट्रॅक्टर असल्यामुळं ज्या वेळेला आपल्याला जास्त पॉवरची गरज पडते, खास करून ऑक्टोबर छाटणी किंवा सप्टेंबर छाटणी घेतलेल्या शेतकरी बंधूंसाठी, त्यावेळेस याचे रिझल्ट आपल्याला चांगले मिळाले. स्प्रेइंग सिस्टीम एकदम व्यवस्थित बसते. तुम्ही त्याच्यावरती नवीन टेक्नॉलॉजीचे कोणतंही स्प्रेइंग युनिट बसवलं तरी चिखलातून किंवा जास्त पडणाऱ्या पावसातून सहज तो ट्रॅक्टर बाहेर निघून स्प्रेइंग सिस्टीमला आपल्याला मदत होते. म्हणून त्यांनी सगळीकडे रिसर्च करून आपण करून हा कुबोटा ट्रॅक्टर त्यांनी आज बुक केला. सर्व शेतकरी बंधूंना मी सांगू इच्छितो की जपान टेक्नॉलॉजीचा कुबोटा ट्रॅक्टर जर आपण प्रेफर केला तर नक्कीच स्प्रेइंग सिस्टीम आपल्याला व्यवस्थित करता येऊन उत्पन्न आपल्याला वाढायला नक्कीच मदत होईल. पुन्हा एकदा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या व मराठी नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझे नाव सागर मुरलीधर उशीर, राहणार खडकजांब. मी भरपूर दिवसापासून कुबोटा ट्रॅक्टर वापरतोय. द्राक्ष मागे मागे खूप छान असं चालतोय. मी सर्व शेतकऱ्यांना असेच संबोधित करेल की घेताना कुबोटा ट्रॅक्टर हाच घेतला पाहिजे. एकदम छान रिझल्ट आहे, चालायला पण व्यवस्थित चालतो आणि सर्व काही व्यवस्थित आहे, मेंटेनन्सला पण परवडतो.
कुबोटा ट्रॅक्टर घेण्याचा निर्णय असा घेतला मी की हा पावसाळ्याच्या दृष्टीने अतिउत्तम ट्रॅक्टर आहे. इतर ट्रॅक्टरांपेक्षा ह्या ट्रॅक्टरचा परफॉर्मन्स पावसाळ्यात खूप चांगला भेटतो. फवारणीसाठी, इतर अ, शेतीच्या मशा मशागतीसाठी ट्रॅक्टरचं खूप चांगलं परफॉर्मन्स आहे. म्हणून मी कुबोटा ट्रॅक्टर घेण्याचा निर्णय घेतला.
आपलं नाव काय आणि आपले कुठले शेतकरी आहे?
मी निलेश विष्णू ताकाटे, राहणार कारसूळ, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
आठ वर्षापासून मी ट्रॅक्टर वापरतोय. चोवीस वीस वापरला आहे पहिला, तेरामध्ये चोवीस वीस वापरला, त्याच्यानंतर सतरामध्ये आपण चोवीस एक्केचाळीस घेतला, त्याचे पण रिझल्ट छान आहे. आणि आता पण दोन चोवीस एक्केचाळीस, आता सत्तावीस एक्केचाळीस घेतला आहे आपण, याचे रिझल्ट पण जोरात आहे आणि चालायला पण चांगला चालतो आणि ग्रीप पण चांगला धरतो.
बाकीच्या ट्रॅक्टरांच्या तुलनेत
चांगला आहे ना असं तुम्ही काय?
आणि अं, फवारणीसाठी कसं रिझल्ट दिलाय सांगतो
हो, फवारणीसाठी चांगला रिझल्ट आहे त्याचा. आल-
इतर इतर शेतकऱ्यांना काय सांगा?
चांगला रिझल्ट आहे त्याचा, त्याच्यामुळं काय सांगायचं, काय कुबेटा म्हटल्यावर काय सांगणार.
अ, याआधी मी कुबोटाच वापरत होतो आणि आत्ता पण कुप कुबोटाच वापरतोय आणि अनुभव मला एकदम चांगला भेटला आहे, त्याच्यामुळे मी परत आता कुबोटाच वापरतो.
Baswant N H three digital, Pimpalgaon.